नमस्कार मित्रांनो, ओम शिवपुराणात म्हटले आहे की शिव हे सर्वोच्च देव आहेत. शिव सर्व शक्तिमान देव आहेत आणि शिवलिंग हे भगवान शिवाचे प्रतीक आहे. मग भक्त त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्या मूर्तीऐवजी शिवलिंगाची पूजा का करतात? तुम्ही हे लक्षात घेतले असेल की भगवान शिवाचे भक्त सहसा शिवलिंगाची पूजा करतात, शिवाची मूर्ती नाही. तर तुम्ही कधी विचार केला आहे का की भक्त शिवाच्या मूर्तीऐवजी शिवलिंगाची पूजा का करतात? शिवाच्या मूर्तीऐवजी शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात का? शिवलिंगाची पूजा करण्याचे कारण काय आहे? शिवलिंगाची प्रथम पूजा कोणी केली? शिवलिंग कोठून आले? भगवान शिवाचे लिंग का कापले गेले? तर आज शिवलिंगाबद्दलच्या या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करूया. शिवलिंग हे भगवान शिवाचे प्रतिकात्मक रूप आहे, जे त्याच्या निराकार स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते. शिवलिंग हे अंडाकृती किंवा दंडगोलाकार आकाराचे दगडी बांधकाम आहे, जे पायथ्याशी किंवा पायथ्यावर ठेवलेले आहे. शिवलिंग हे शिव आणि शक्ती, पुरुष आणि प्रकृती यांच्या मिलनाचे प्रतीक मानले जाते. शिवपुराणानुसार सृष्टीच्या सुरुवातीला भगवान शिव यांनी निर्माता ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांना जन्म दिला. या सृष्टीनंतर ब्रह्मा आणि विष्णू विचार करू लागले, आपण कोण आहोत? आपण या जगात कसे आलो? आपला उद्देश काय आहे? ते यावर विचार करत असताना एक अग्नी प्रगट झाला आणि तिच्या आतून एक आवाज आला की ब्रह्मा आणि विष्णू, अग्नीत प्रवेश करा आणि या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी त्याचा आरंभ आणि शेवट शोधा. हा आवाज ऐकून ब्रह्मा आणि विष्णू दोघेही अग्नीत प्रवेश केला. हजारो वर्षाच्या शोधानंतरही ब्रह्मा आणि विष्णू अग्नीची सुरुवात किंवा शेवट शोधू शकले नाही किंवा ते त्यांचे रहस्य उलगडू शकले नाही. त्यानंतर भगवान शिव त्यांच्यासमोर परमब्रह्माच्या रूपात प्रगट झाले आणि अग्नीचे रहस्य उलगडले. ब्रह्मा आणि विष्णू दोघांनीही अग्नीचे रहस्य समजून त्याला नतमस्तक झाले. निराकार आणि अग्निलिंगाने रूप धारण केले आणि ज्योतिर्लिंग शिवलिंग बनले. त्यानंतर ब्रह्मा आणि विष्णू दोघींनीही शिवलिंगाची पूजा करण्यास सुरुवात केली. हे शिवलिंगाचे पहिले ज्योतिर्लिंग रूप आहे, जे विश्वाचे निर्माता ब्रह्मा आणि विष्णू यांच्यासमोर प्रगट झाले. ब्रह्मा आणि विष्णू हे शिवलिंगाची पूजा करणारे पहिले देव होते.
भगवान शिव हे आदी आणि अंताचे देव आहेत. देवाला कोणताही आकार किंवा रूप नाही. देव हे निराकार आहे, म्हणून शिवलिंगाच्या मूर्त स्वरूपात भगवान शिवाची पूजा केली जाते. आध्यात्मिक अर्थाने शिवलिंग विश्वाचे प्रतिनिधित्व करते. शिवलिंग हे शिव आणि शक्तीचे शाश्वत प्रगटीकरण आहे आणि ते मानव आणि निसर्ग यांच्यातील समानतेचे प्रतीक आहे. दुसऱ्या शब्दात, शिवलिंग आपल्याला सांगते की या जगात केवळ पुरुषांचे किंवा केवळ निसर्गाचे वर्चस्व नाही. मनुष्य आणि निसर्ग पूरक आणि समान आहेत. केवळ निराकार भगवान शिव यांचीच लिंगाच्या स्वरूपात पूजा केली जाते. म्हणून निराकार परमात्मा म्हणजे भगवान शिवाचे रूप धारण करणारे शिवलिंग. भगवान शिव शिवलिंगात समाहित आहेत आणि संपूर्ण विश्व शिवात समाहित आहे. भगवान शिव हे संपूर्ण विश्वाचे मूळ आहे. शिव म्हणजे परम उपकारकर्ता आणि लिंग म्हणजे निर्मिती. वायू पुराणानुसार लिंग हे प्रत्येक महायुगाच्या शेवटी संपूर्ण विश्वाचे विघटन होते, जिथून निर्मितीच्या वेळी संपूर्ण विश्वाचा उदय होतो आणि विनाशाच्या वेळी संपूर्ण विश्वाचा लीन होतो. अशा प्रकारे लिंग हे संपूर्ण विश्वाच्या निर्मितीचे, अस्तित्व आणि विनाशाचे कारण किंवा शक्तीचे प्रतीक आहे. शिवलिंगाची पूजा कशी सुरू झाली याबद्दल अनेक कथा आहेत. शिवपुराण आणि लिंगपुराण भगवान शिवाचा लिंग स्वरूपाच्या पूजेची कहाणी सांगतात, जी एका शापाशी संबंधित आहे, ज्यामुळे भगवान शिवाचे लिंग कापले गेले आणि पृथ्वीवर पडले. कथा अशी आहे, सतीच्या मृत्यूनंतर पत्नीच्या मृत्यूमुळे दुःखी झालेले भगवान शिव जगात भटकू लागले. थकलेले आणि शोकाकुल झालेले शिव दारुका नावाच्या एका निर्जन जंगलात नग्न अवस्थेत भटकत राहिले. त्यानंतर अनेक ऋषीच्या पत्नी आल्या. भगवान शिव यांना त्यांच्या नग्न स्वरूपात पाहून त्या कामोत्तेजित झाल्या आणि मोहित झाल्या. सर्व ऋषीच्या पत्नी वनातच राहिल्या. अवचेतनपणे भगवान शिव यांच्याकडे पाहत होत्या. जंगलातून परतताना ऋषींनी त्यांच्या पत्नी सापडल्या नाहीत. ते त्यांना शोधू लागले. जंगलात ऋषींनी त्यांच्या पत्नींना नकळत भगवान शिवाकडे पाहताना पाहिले. त्यांच्या पत्नीची दुर्दशा पाहून ऋषी संतापले आणि त्यांनी शिवाला शाप दिला आणि त्यांना अनितिमान म्हटले. ते म्हणाले, हे शिवा, तू स्वतः वेदाविरुद्ध धर्म स्वीकारला आहेस आणि आमचाही धर्म भ्रष्ट केला आहेस. म्हणून आम्ही तुला शाप देतो की तुझे लिंग पृथ्वीवर पडावे. या शापामुळे भगवान शिवाचे लिंग त्यांच्या शरीरापासून वेगळे झाले. ते जमिनीवर पडले आणि पाताळात बुडाले. शिव त्यांच्या लिंगाशिवाय खूप लाजला. त्यांनी स्वतःला सर्व नाशाची आठवण करून देणाऱ्या भयानक स्वरूपात रूपांतरित केले, परंतु का ते कोणालाही माहीत नव्हते. शिवाचे लिंग हरवल्याने तिन्ही लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. ही गोंधळ पाहून सर्व देव निर्माणकर्ता ब्रह्माकडे गेले आणि विश्वाचे रक्षण करण्याची विनंती केली. परिस्थिती हाताळू न शकल्याने ब्रह्मा देवासह विष्णूकडे गेले. विष्णू ब्रह्मा आणि सर्व देवासह भगवान शिवकडे गेले. ब्रह्मा, विष्णू आणि सर्व देवांनी भगवान शिवाची प्रार्थना केली, हे प्रभू, आमच्या सर्वावर दया कर. कृपया तुमच्या शरीरापासून वेगळे झालेले लिंग परत ठेवा, अन्यथा संपूर्ण जग नष्ट होईल. ब्रह्माचे शब्द ऐकून शिव लाजून म्हणाले, हे विश्वाच्या स्वामी, काळजी करू नका. कोणाचीही चूक नाही. हे सर्व आपण स्वतः केले आहे. काही असो, पत्नीशिवाय आपल्याला लिंगाची काय गरज आहे? हे विश्वाचे स्वामी, आजपासून सर्वांनी माझ्या लिंगाची पूजा करायला सुरुवात करावी. त्यानंतर मी माझे लिंग परत ठेवीन. भगवान शिवाचे शब्द ऐकून ब्रह्मा आणि विष्णूसह सर्व देव पाताळात गेले आणि विधीपूर्वक पतित लिंगाची पूजा करू लागले. यावर प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी तिन्ही लोकांच्या कल्याणासाठी आपले लिंग परत ठेवले. अशा प्रकारे जगात लिंगाची पूजा सुरू झाली. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार भगवान शिवांनी जगाच्या कल्याणासाठी समुद्र मंथनातून निघालेले हलहल विष प्याले. विष पिल्याने शिवाचा कंठ निळा झाला. त्यांच्या कल्याणासाठी त्यांनी समुद्र मंथनातून निघालेले हलहल विष प्याले. शिवाचा कंठ निळा झाला आणि त्यांचे संपूर्ण शरीर जळून गेले. त्यानंतर देवतांनी शिवाच्या शरीराला शांत करण्यासाठी शिवलिंगावर पाणी ओतले. यामुळे वेदना कमी झाल्या. या घटनेनंतर शिवलिंगाची भगवान शिवाचे प्रतीक म्हणून पूजा केली जाऊ लागली. भृगु संहितेनुसार महर्षी भृगु एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांची परीक्षा घेण्यासाठी निघाले की त्यांच्यापैकी कोण श्रेष्ठ आहे. जेव्हा भृगु ऋषी यांची परीक्षा घेण्यासाठी कैलास येथे आले, तेव्हा भगवान शिव खोल ध्यानात होते, म्हणून शिवाच्या अनुयायांनी त्यांना आत जाण्यापासून रोखले आणि कैलासाच्या दाराशी त्यांना रोखले. महर्षी भृगु यांनी कळकळीने विनंती केली, परंतु शिवाच्या अनुयायांनी त्याला पुढे जाऊ देण्यास नकार दिला. उलट त्यांनी त्यांचा अपमान केला आणि त्याला मारण्यासाठी त्रिशूळासारखी शस्त्रे उचलली. भृगूने शिवाला येताना पाहिले तेव्हा तो पळून गेला आणि शिव त्यांच्या मागे लागला. काही वेळ धावल्यानंतर भृगु ऋषी थकले आणि थांबले. संतप्त झालेल्या भृगूने विचार केला, हे भगवान शिव, मी त्रिमूर्तीची परीक्षा घेण्यासाठी निघालो आहे. या परीक्षेचा एक भाग म्हणून मी तुमची परीक्षा घेण्यासाठी कैलास येथे आलो आहे, पण तुमच्या अनुयायांनी माझ्याशी खूप वाईट वागणूक दिली आहे आणि तुम्ही मला तुमच्या अनुयायापासून वाचवण्यासाठी पुढेही आला नाही. म्हणून आज मी तुम्हाला शाप देतो, कलियुगात कोणीही तुमची पूजा करणार नाही. शाप मिळाल्यानंतर शिवाचे समाधीस्थान तुटले. भगवान शिव भृगुसमोर प्रगट झाले आणि म्हणाले, हे महर्षी भृगु, कृपया तुम्ही मला दिलेला शाप परत घ्या. या विश्वाच्या निर्मिती आणि संचालनात माझी भूमिका आहे. जर तुम्ही मला या विश्वातून बाहेर काढले नाही तर काही शिल्लक राहणार नाही. जर मी निर्माण करू शकलो तर मी नष्टही करू शकतो. भगवान शिवाचे शब्द ऐकून ऋषी भृगूंनी थोडा वेळ विचार केला आणि त्यांना जाणवले की भगवान शिव बरोबर होते. जर ते निर्माण करू शकत असतील तर ते नष्टही करू शकतात. मग ऋषी भृगूचा राग शांत झाला. भृगु भगवान शिवाला म्हणाले, हे प्रभू, तुम्हाला माहीत आहे की एकदा दिलेला शाप परत घेता येत नाही. म्हणून मी तुम्हाला दिलेला शाप मी परत घेऊ शकत नाही. तथापि मी माझा शाप थोडासा बदलला आहे. कलियुगात तुमची पूजा केली जाईल, परंतु या भौतिक स्वरूपात नाही. कलियुगात विश्वाचे प्रतिनिधित्व करणारे तुमचे लिंग रूपच पूजा केले जाईल. महर्षी भृगु यांनी भगवान शिव यांना दिलेल्या या शापामुळे कलियुगात भगवान शिवाच्या भौतिक रूपाऐवजी शिवलिंगाची पूजा झाली. योग्य विधीने कलियुगात शिवलिंगाची पूजा करणाऱ्या भक्तांना भगवान शिवाच्या कृपेचे असंख्य फायदे मिळतात. जर तुम्ही शिवलिंगाची भक्तीने पूजा केली तर विवाहयोग्य महिलांना योग्य पती मिळतात, मुले नसलेल्या जोडप्यांना मुले होतात, ज्यांना संपत्ती, ज्ञान आणि मोक्ष मिळतो. शिवलिंगाची पूजा केलेली जागा तीर्थक्षेत्र बनते. शिवलिंगाचे दोन मुख्य प्रकार आहेत. पारद शिवलिंग, जे मानवनिर्मित आहे, आणि स्वयंभू शिवलिंग. स्वयंप्रगट शिवलिंगाला ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. जगभरात 12 ज्योतिर्लिंग आहेत. असे मानले जाते की ही ज्योतिर्लिंगे स्वतःहून प्रगट झाली. तथापि पुराणामध्ये सहा प्रकारच्या शिवलिंगांचा उल्लेख आहे. देवलिंग, असुरलिंग, असरलिंग, पुराणलिंग, मनुष्यलिंग आणि स्वयंभूलिंग. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला आजची कहाणी आवडली असेल. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादाच्या आशेने आजच्या दिवसासाठी धन्यवाद. जय शिव शंभू, जय श्रीकृष्ण. ओम. आपल्याला आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.